जिल्हा परिषद आरोग्य विभागाला नवीन व अत्याधुनिक सुविधा असलेल्या 33 रुग्णवाहिका प्राप्त झाल्या होत्या. त्यातील एक रुग्णवाहिकेचे शहादा तालुक्यातील वडाळी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आवारात जिल्हा परिषद सदस्या वृंदावनी नाईक यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी प्रथम नागरिक सरपंच जयाबाई ठाकरे, पंचायत समिती सदस्या चंदनाबाई पानपाटील, उपसरपंच अभय गोसावी, आरोग्य अधिकारी नारायण बुवा, पोलीस पाटील गजेंद्रगीर गोसावी, माजी कृषी पर्यवेक्षक के. डी. नाईक, माजी सरपंच दीपक पाटील, खैरवेचे माजी सरपंच उमेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य दीपक ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते बंडुगीर गोसावी, देवेंद्र पानपाटील, जयेश माळी, राजेंद्र सोनवणे, डॉक्टर नंदलाल चौधरी, सचिन पानपाटील, ललित पाटील उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षांपासून वडाळी प्राथमिक आरोग्य केंद्राला अत्याधुनिक रुग्णवाहिका आवश्यक होती. त्याची वेळोवेळी मागणी देखील ग्रामपंचायत प्रशासन व ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत होती. हे आरोग्य केंद्र परिसरातील मदर PHC म्हणून परिचित असून 20 ते 25 खेडे व 7 उपकेंद्रांचा भार या आरोग्य केंद्रावर आहे. अपघात प्रसंगी किंवा गरोदर मातांना जिल्हा रुग्णालयात दाखल करताना अडचणी येत होत्या. वेळोवेळी 108 रुग्णवाहिका बोलावून ग्रामीण रुग्णालय किंवा जिल्हा रुग्णालयात पाठवले जात असत. त्यामुळे परिसरातील नागरिकांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत होते. मात्र जिल्हा प्रशासनाने नवीन अत्याधुनिक रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्याने या अडचणी सुटणार आहेत. या कार्यक्रमासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. Shri news, Wadali.
आमचे प्राथमिक आरोग्य वडाळी केंद्र इथं किमीत कमी 10-15 खेडे इथं जोडलेले होते. तर रुग्णवाहिन्यांची आम्हाला खूप गरज होती. एखादा रुग्ण राहायचा, तो दुसऱ्याकडे जायचा, त्या गरज राहायची तेव्हा. तर आम्हाला सगळ्या पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच सगळे जेवढे असतील सगळ्यांनी आम्हाला पाठपुरावा केला आणि आज ही रुग्णवाहिका आम्हाला नवीन मिळवून दिली. मी सगळ्यांची खूप खूप आभारी आहे.